दरम्यान कोकणातल्या वेंगुर्लेमधल्या निवती रॉक अर्थात निवती दीपगृहाजवळ पाणबुडी प्रकल्प दोन हजार सतरा साली प्रस्तावित करण्यात आला. मात्र राजकीय आणि प्रशासकीय अनास्थेमुळे हा प्रकल्प अद्यापही रखडलेला आहे. केंद्र सरकारच्या सागरमाला योजनेअंतर्गत देशामध्ये महाराष्ट्रातील वेंगुर्ला निवती रॉक आणि Gujarat मधील द्वारका या ठिकाणी इथे यासाठी मंजुरी मिळाली आहे. दरम्यान हा प्रकल्प नेमका कसा आहे याचा आढावा घेत पर्यटन अभ्यासकांशी बातचीत केली आहे सदाशिव लाड यांनी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ल्यामधील निवती रॉक या ठिकाणी पाणबुडी प्रकल्प जो आहे तो प्रस्तावित होता. मात्र सध्या सोशल मीडियावर आणि अनेक ठिकाणी अशा चर्चा उभरत आहेत की हा प्रकल्प जो आहे तो Gujarat मध्ये पळवलेला आहे. मात्र या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत पर्यटन अभ्यासक आहेत. अ, सर, पाणबुडी प्रकल्प जो आहे तो सिंधुदुर्गात प्रस्तावित होता, कुठल्या योज योजनेअंतर्गत हा प्रस्तावित होता आणि कुठे होता?
दोन हजार पंधरा साली आपल्या संसदेने सागरमाला योजना एकमताने पारित केली. त्याच्या अंतर्गत भारतामध्ये पाणबुडी प्रकल्प दोन ठिकाणी प्रस्तावित होता. एक म्हणजे कोकणातील निवती रॉक वेंगुर्ला येथे आणि दुसरी Gujarat मधील द्वारका येथे, अशा दोन ठिकाणी प्रस्तावित होता. परंतु आपल्या इथे फक्त चर्चा केली गेली, Gujarat च्या राज्यकर्त्यांनी ते करून दाखवलं आणि याला आपल्या कोकणातील प्रशासकीय आणि राजकीय अनास्था जबाबदार आहे.
सध्या म्हटलं जाते की महाराष्ट्रातला एक प्रकल्प Gujarat मध्ये ने नेला तर हाच प्रकल्प आहे असं बोललं जाते, तर नेमका हा प्रकल्प तिकडे गेला आहे का काय, नेमकं काय?
नाही, तसं मी आधीच सांगितल्याप्रमाणे दोन हजार सतरा साली दोन प्रकल्प, हे दोन्ही प्रकल्प एकदम जाहीर झालेले, त्यामुळे आपला प्रकल्प Gujarat ने पळवला हे चुकीची माहिती आहे.
ते अनास्था आहे की हा प्रकल्प अजूनही झाला नाही.
एकतर आपल्याकडे जे सरकारी बाबू आहेत ते फक्त पाट्या टाकायला येतात आणि दुसरे आपले जे नेते मंडळी आहेत, म्हणजे पूर्वी जसं बॅरिस्टर नाथ पै, भाईसाहेब भाईसाहेब सावंत यांच्यासारखे अभ्यासू राजकीय नेतृत्व होतं, तसं नेतृत्व आता कोकणामध्ये उरलं नाही आहे. तर थोडक्यात हे प्रशासकीय आणि हे राजकीय अनास्था याला जबाबदार आहे.
प्रशासकीय आणि राजकीय अनास्था असल्यामुळे सिंधुदुर्गातील निवती रॉकजवळील पाणबुडी प्रकल्प जो आहे तो अद्यापही झालेला नाही. मात्र Gujarat मध्ये हा प्रकल्प कार्यान्वित होतोय. मात्र दुसरीकडे काही सोशल मीडियावर असे मेसेज पसरवले जातात की हा महाराष्ट्रातला प्रकल्प ने Gujarat मध्ये नेला जातोय, मात्र अशी वस्तुस्थिती नसल्याचं पर्यटन अभ्यासकांनी सांगितलेलं आहे. देशातील पहिला पर्यटन जिल्हा हा सिंधुदुर्ग जिल्हा आहे. मात्र ज म्हणावा तसा पर्यटनात्मक विकास जो आहे तो सिंधुदुर्गाचा झालेला नाही आणि त्याला राजकीय आणि प्रशासकीय अनास्था असल्याचं बोललं जात आहे. कॅमेरा पर्सन सुरेश सह सदाशिव लाड, ABP Majha, Malvan, Sindhudurg.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.